नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण हिंदू संस्कृतीमधील Pola या सणाबद्दल सविस्तर माहिती बघत आहोत.
जतन करू मानव हितार्थ हिंदू संस्कृती, निसर्गाला अनुसरून सण साजरे होती, कृतज्ञता आदर व्यक्त होई निसर्गाप्रती, प्राणी वनस्पतींचे हित संरक्षण साधती, उपवास योग्य आहारे मिळे स्वास्थ्य संपत्ती.
बैलपोळा हा सण मराठी कॅलेंडरमधील श्रावण महिन्यामध्ये अमावस्या या तिथीला साजरा करतात. भारत कृषीप्रधान देश आहे. शेती करण्यासाठी मुख्यतः पूर्वापार बैलांचीच मदत घेतली जाते. आता ट्रॅक्टर आल्यामुळे बैलांची संख्या खूपच कमी झालेली दिसते. वर्षभर बैलांकडून शेतीची कामे करून घेतली जातात, तर फक्त याच दिवशी बैलांना आराम असतो. बैलांच्या मेहनतीमुळेच शेतीमध्ये पीक उगवतं आणि आपल्याला अन्नधान्य मिळतं आणि यामुळे अन्नदाता जो असतो म्हणजे शेतकरी वर्ग बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच Pola. हिंदू संस्कृतीमध्ये मुख्य जनावरांप्रतीसुद्धा सहिष्णुतेची भावना ठेवण्यास शिकवले जाते आणि बैलांना आपल्या घरच्या सदस्याप्रमाणे वागणूक दिली जाते. पोळ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आधीच्या दिवशी बैलांना जेवायला यायचं आवतन दिलं जातं, म्हणजेच आमंत्रण दिलं जातं. आधी बैलांच्या उजव्या पायावर पाणी घालतात, त्यानंतर त्यांना हळद, कुंकू आणि तांदूळ लावून पूजा करतात. बैलाच्या मालकाला सुद्धा कुंकू आणि तांदूळ लावतात आणि औक्षण करतात आणि दिवेसुद्धा ओवाळतात. त्यांना खायला पोळी दिली जाते आणि त्यानंतर घुंगरांची जी माळ असते ती घेऊन त्यांना पोळ्याच्या दिवशी मानाने जेवायला बोलवण्यात येतं. त्यांच्या खांद्याला हळद आणि दूध लावतात, काही ठिकाणी तेलसुद्धा लावतात आणि मानेची मसाज करतात. या विधीला खांदमळणी म्हणतात. काही काही ठिकाणी खांदमळणीचे खूप मोठे जेवणाचे कार्यक्रमसुद्धा असतात. बैलांच्या खांद्यावरच बैलगाड्याचे जू असतं, त्यामुळे बैलांच्या मानेला हळद आणि दूध वाहतात आणि त्यांची मसाज केली जाते. त्यांना खाण्यासाठी पोळी बनवलेली आहे ती दिली जाते आणि त्यानंतर त्यांना घुंगरं वाजवून उद्या जेवायला येण्याचं आमंत्रण दिलं जातं.
पोळ्याच्या दिवशी सकाळपासून बैलांची सजावट करण्यात येते. त्यासाठी आधी बैलांना पाण्याने स्वच्छ न्हाऊ घालतात, त्यांचं अंग घासून काढतात. सध्या श्रावणात पावसाळाच चालू असतो, यामुळे जवळपास सगळं वातावरण ओलं ओलं झालेलं असतं आणि पाऊस पडलेलाच असतो. त्यांचे जे शिंग असतात ते पण स्वच्छ करतात आणि यानंतर शिंगांना कलर लावतात. आधी प्रत्येक गावामध्ये नदी वाहायची, त्यामुळे नदीवर जाऊन बैलांना आंघोळी घालायची. आता सुद्धा काही काही ठिकाणी नद्या आहेत, तर नद्यांमध्ये नेऊन बैलांना छान आंघोळी घालतात. बैलांच्या गळ्यामध्ये कवड्या घुंगराच्या माळा बांधतात. बैलांच्या गळ्यात घंटीसुद्धा बांधतात. यावेळी बैलांना नवा कासरा बांधतात आणि नवीन वेसण घालतात. हा बघा, नवा कासरा बैलांना बांधला. बैलांच्या पायात करदोळ्याचे तोडेसुद्धा घालतात. बैलाच्या शिंगांना छान कलर देतात, रंगीबेरंगी कलरसुद्धा देतात, बेगडसुद्धा बांधतात. बैलांची नावं सहसा सर्जा, राजा, ढवळ्या, पवळ्या असे असतात. बघा इकडे सर्जा राजाच्या शिंगांना केशरी कलर देण्यात येत आहे आणि मुलांना तर खासच खूपच मज्जा येते या सणाला. बैल, गाई, म्हशी, गुरेढोरे असले म्हणजे त्यांच्या शेणामुळे खत पण खूप छान तयार होतं. सेंद्रिय खत शेतीला मिळतं आणि जमीन सुपीक होऊन पिकं खूप छान तरारून येतात. आता बऱ्याच ठिकाणी गो आधारित शेतीचा ट्रेंडसुद्धा चालू आहे.
पोळ्यासाठी बैलांची खास सजावट करण्यात येते. डोक्याला बाशिंग बांधतात, लोकरीचे गोंडे असतात ते आजूबाजूने बांधतात, फुगे असले तर फुगेसुद्धा शिंगांना बांधतात. छान रंगीबेरंगी झूल तयार केलेली असते ती त्यांच्या अंगावर घालतात. बघा आता आमचा सर्जा राजा कसा झक्कास तयार झालेला आहे आणि आता सर्व गावामध्ये फेरी मारण्यास आणि मंदिरामध्ये जाण्यास अगदी सज्ज झालेला आहे.
आमचे बैल हाय हाय अय जवळ हो ना जरा गेले. हा.
हा पिठोरी पट असतो आणि हा असा पिठोरी पट भिंतीला लावतात. त्यापुढे 5 मातीची बैलं मांडलेली असतात आणि त्यांची पूजा यावेळी करतात. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. मातीच्या बैलांना वाढे बैल म्हणतात. बैल मांडून त्यांच्या शिंगांवर तळलेले कणकेचे गोल गोल रिंग असतात, ते तळलेले असतात, ते लावतात. 5 बैलांच्या समोर राखोईसुद्धा असतो आणि 5 कणकेचे दिवे बनवलेले असतात ते सुद्धा समोर मांडतात आणि या बैलांची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करतात. पूर्वी बहीण भावाच्या पाठीवर काकडी फोडत असे, आता ही प्रथा नामशेष झाली आहे. कुणालनी बघा स्वतःच्या हाताने मातीची बैल आणि गणपतीसुद्धा तयार केलेला आहे. मातीची बैल या प्रकारे देवघरासमोर मांडून त्यांची पूजा करतात आणि त्यांना पुरणपोळी, खीर, भजे, वडे यांचा नैवेद्य दाखवतात. खानदेशामध्ये गव्हाची खीर सुद्धा बनवल्या जाते. बघा बैलांची आज तर सजावट काही विचारायलाच नको, अगदी सुंदरच लिहून टाकलं बघा. सर्जे आणि राजाचा दिमाग आज काही वेगळाच असतो नाही. सर्व असे बैल सजवल्यानंतर गावाच्या वेशीजवळ नेण्यात येतात आणि वेशीजवळ सर्व बैल जमा होतात. सर्व बैलांना असे रांगेत उभं करतात. यावेळी वाजंत्री, ढोल, ताशे, सनई असे सुद्धा वाजवतात. वर आंब्याच्या पानांचं तोरण बांधलेलं असतं आणि हे तोरण गावातील खास मानाचा जो बैल असतो त्यांच्या मालकांकडनं तोडलं जातं आणि हे तोरण तुटलं म्हणजे Pola फुटला असं म्हणतात आणि सगळे हे बैल मग आपापल्या घरी पूजनासाठी जातात.
काही गावांमध्ये देवळामध्ये सुद्धा बैलांना घेऊन जातात आणि तिथे पाया पडल्यानंतर मग घरोघरी बैलांना फिरवतात आणि सगळेजण बैलांची पूजा करतात. प्रत्येक भागामध्ये अलग अलग पद्धती रूढ आहेत. काही काही गावांमध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. पावसामुळे रस्त्यांची पुरती वाट लागलेली आहे आणि चिखल झालेला आहे, पण पोळ्याचा उत्साह तसूभर सुद्धा कमी झालेला नाही. इथे नारळ ठेवलेले असतात, ते उचलतात. वेशीबाहेर वडाची दोन मोठी झाडं आहेत आणि त्याखाली हा Pola भरतो. या जीवाभावाच्या प्राण्याबद्दल कमालीची आस्था आणि जिव्हाळा असतो. घरोघरी बैल नंतर पूजेसाठी नेतात. कणकेचे 5 दिवे मांडण्यात येतात आणि बाजूला कणकेच्या उंड्यासुद्धा ठेवलेल्या आहेत आणि यानंतर बैलांची पूजा करतात. बैलांना ओलं केलेलं कुंकू लावतात, तांदूळ लावतात, फुलं वाहतात. त्यानंतर मालकाला सुद्धा कुंकू आणि तांदूळ लावतात, त्यांचं औक्षण करतात आणि दिवा ओवाळतात आणि त्यांच्यासाठी खास केलेली पुरणपोळी त्यांना खाऊ घालतात. काही भागांमध्ये हळद ओली केली जाते आणि ती हातात पंजाच्या साहाय्याने बैलांच्या अंगावर उमटवली जाते. अलग अलग भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धती प्रचलित आहेत. बैलांसाठी खाटवर धान्यसुद्धा खाण्यासाठी ठेवलेलं असतं आणि बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत रूढ आहे.
संध्याकाळी पूर्ण गावातून वाजत गाजत बैलांची मिरवणूक काढली जाते. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा Pola असतो. या दिवशी छोटी छोटी मुलं मातीचे बैल घेऊन घरोघरी जातात आणि त्यांना मग हळद कुंकू लावून त्यांना खाऊ दिला जातो. असा तान्हा पोळासुद्धा दुसऱ्या दिवशी साजरा होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.